पोलिसांनी जो एन्काऊंटर केला तो भर रस्त्यात सगळ्यासमोर महिलांसमोर केला.
आत्ताची दिली तीच, बाकी कुठली नाही. मी इतक्या घाणेरडे भाषेत बोलले असते, पण आज मी याच्यावर बोलू शकत नाही.
असं असलेलं ते गोळी घातलेलं चांगलं झाले.
ज्या पोलिसाला गोळी लागले त्या पोलिसाला एक वीर पदक म्हणून देण्यात यावं.
नक्कीच समाजाला आणि जो असा गुन्हा करतो त्या गुन्ह्यासाठी वचक बसण्यासाठी मी तर म्हणते साहेबांनी एन्काऊंटर केला, पोलिसांनी जो एन्काऊंटर केला तो भर रस्त्यात सगळ्यासमोर महिलांसमोर केला. महिला भगिनींनी याचं खरंच स्वागत केलंय आणि इथून पुढे असे गुन्हे बसणार नाही याचं नक्कीच हे गुन्हेगाराला हे एक हे प्रत्यय, त्यामुळं नक्कीच या गोष्टीला आम्ही दुजारा देतो आणि साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो.
आता जे तुम्ही केलंय ते योग्यच केलेलं आहे आणि प्रत्येक वेळेस हे असंच झालं पाहिजे. आता तरी कमी लव- उशिरा झालं, याच्या लवकर झालं पाहिजे. झालं की कुठलाही न विचार करता त्याचे माझा मुलगा का असेना किंवा माझा भाऊ का असेना, त्याला अशी शिक्षा झालीच पाहिजे. काय बायकांचे हाल करतायत, हा हे सगळं करायलाच पाहिजे. आणि मी सगळ्यांची तुमची आभारी आहे की तुम्ही असा निर्णय घेतला, तुम्ही केलंय काय, आणि असं केलंच पाहिजे. प्रत्येक वेळेस काही झालं ना, काही न विचार करता शिक्षा ही त्याला आत्ताची दिली तीच, बाकी कुठली नाही. मी इतक्या घाणेरडे भाषेत बोलले असते, पण आज मी याच्यावर बोलू शकत नाही. हा हा झालं ते एकदम योग्य, म्हणजे शंभर टक्के योग्य झालेलं आहे आणि असं व्हायलाच पाहिजे.
पण झालं ते योग्य झालं.
कालचा जो प्रकार घडला तो भयानक घडलाय. त्या नराधमाला पोलिसांनी नाही शिक्षा दिली तर परमेश्वराने त्या पोलिसाच्या रूपात त्याला पाठवला आणि त्याचं हे केलं. आणि इतकंच नाही, ज्या पोलिसाला गोळी लागले त्या पोलिसाला एक वीर पदक म्हणून देण्यात यावं आणि आपल्या महिलांचं जे जे संरक्षण करणारे पोलीस आहे खरोखर यांचा सत्कार केलं पाहिजे. आणि हे केवळ महाराष्ट्रातील शिंदे सरकारच करू शकतं, दुसऱ्यात कोणात हिंमत नाही. आणि ही हिंमत शिंदे सरकारने दाखवली आणि या शिंदे सरकारचं आम्ही सर्व पुण्यावासी करून आणि आमच्या ज्येष्ठ नागरिकांतर्फे त्यांचा सत्कार करतो आणि त्यांना सांगतो असंच.
झालं ते योग्य झालेलं आहे, त्याच्यात काय संशय नाही. त्याच्यात राजकारण वगैरे कोणी करू नये. एन्काऊंटर झालेले आहे म्हणजे झालेले आहे, कारण त्यांनी सुद्धा केलेलं आहे ना काहीतरी. पोलिसांचा याच्यामधून त्यांनी रिव्हॉल्वर घेतला, त्यांच्यावरती केलं, काही पोलीस जखमी झाले, त्याच्यानंतर ते एन्काऊंटर केलं त्यांनी.
परंतु आपल्यासाठी
त्यांना ते सवय असते त्यांनी नाव ठेवायची.
ते ठेवतात, ठेवत राहणार.
काल अक्षय शिंदे एक तर यांनी अगोदरच एक मोठा अपराध केला, एका चिमुकलीवर अत्याचार केला, त्यात पोलिसांवर हल्ला केला, अतिशय चुकीचं काम केलं आणि त्याला त्याचे जे त्यांनी जे कृत्य केलं त्याची शिक्षा त्याला लगेच मिळाली. त्यामुळे अतिशय आनंद झाला या ठिकाणी.
आम्ही मुली ह्याच्यासाठी नाही वाढवत की तुम्ही या त्यांचा बलात्कार करा, आम्ही यासाठी नाही बघत. मी तर म्हणते तुम्ही तेव्हा हे आठ दिवस तुम्ही सांभाळा नाही एन्काऊंटर केला तेव्हाच फाशी द्यायला पाहिजे. त्या क्षणाला फाशी दिली असती त्या आईच्या मुलीच्या आईला न्याय मिळाला असता. आणि माझी मुलगी आहे, माझ्या मुलीला मी आज बाहेर पाठवू शकत नाही का, तर हे वातावरण होतं. आज शाळेत सुद्धा माझी मुलगी सुद्धा नाही राहू शकत आहे, माझा मुलगा नाही राहू शकत आहे. तुम्ही तर ह्या क्षणाला फाशी देऊन टाका, त्या क्षणाला जेव्हा होईल त्या क्षणाला. आमची तर खूप इच्छा आहे आणि आम्ही मेन म्हणजे आम्ही पण सुखरूप नाही वा- वाटत आहे आम्हाला ह्याच्यात. आज शिंदे सरकारने केलं तर खूप चांगलं केलं. ज्या क्षणाला फाशी झाली त्या मुलाला एन्काउंटर झालाय, खूप खूप धन्यवाद आहेत त्यांना की एन्काउंटर केलाय त्यांनी त्याच्यात.
ऑफिसचा विषय होता, पोल्युशनचा विषय होता.
पण इथून पुढची जरी घटना झाली ना, आता निर्भया झाली, त्या खूप दिवस झाले तिची, का त्यांचं एवढे दिवस का सांभाळायचं, का जेलमध्ये ठेवलं? त्या मुलीच्या आई वडिलांना विचारा ना कसं वाटतं ते. आज तुम्ही त्या ना त्या मिनिटाला तुम्ही फाशी द्या, ठीक आहे, आठ दिवस महिनाभर, त्यानंतर तुम्ही लगेच फाशी का नाही देत तुम्ही त्यांना?
या व्हिडिओ तुमचे रील्स जातील.
तुम्ही लगेच फाशी देऊन टाका ना, आम्हालाही त्याचं बरं वाटतं ना तेवढं. ते काय झाले ते बरोबर झाले, पण आमच्या बी लेकरं बाळा मुली आहेत ती पण शाळेत जाते, ती घरी असते, ती आई मुलं कामाला जाते, ती त्यांना कोण सुरक्षित करणार? असं असलेलं ते गोळी घातलेलं चांगलं झाले असं मला वाटतं.